इंग्रजांची नीती होती डिवाइड अँड रूल, विभक्त करा आणि राज करा. या पद्धतीचं जाती जातींना, समूहा समूहांना तोडण्याचं काम सध्या आपल्या देशात चाललंय. आणि ते होत असताना जेव्हा आमच्यासारखी लोक भूमिका घेऊन उभे राहतात तेव्हा बी टीम म्हणण्याचं एक षडयंत्र आपल्या विरोधात रचलं जातं. बी टीम, बी टीम कशी होते आपली? सात ते आठ ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उमेदवारांना पाठिंबा दिलाय. मग आम्ही बी टीम कसे म्हणता? ज्या संविधानाच्या संविधान बचावाच्या लढाईमध्ये सगळ्यात आदरसर आम्ही राहिलो, वंचित बहुजन आघाडी राहिली, तेव्हा आम्हाला बी टीम कसं म्हणताय? हा, बी टीम तुम्ही ह्यासाठी म्हणत असाल की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला बाळासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, तर अभिमानाने म्हणतो की आम्ही बी टीम आहोत, आहोत आम्ही बाबासाहेबांची बी टीम. हे जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्याला पुढच्या या सात दिवसात करायचं आहे. सर्वात गमतीशीर गोष्ट ती मला ही वाटते, दोन तीन वर्षाआधी जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना, अबाधित शिवसेना एकत्र होते, तेव्हा भाजप सोबत सत्ता भोगून आले, सत्तेतून बाहेर पडले, महाविकास आघाडी बनली. भाजप सोबत जाऊन आलेले लोक तुम्हाला बी टीम वाटत नाही, पण सन्मानाने वंचितांच्या सन्मानासाठी लढणाऱ्या योद्धाला तुम्ही बी टीम म्हणता. तुम्हाला स्वतः खरं तर स्वतःच एक आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की नेमकी बी टीम कोणती आहे. थेट लढाई आहे आर एस एस आणि संविधान, बीजेपी आणि संविधान. आम्ही कोणाच्या बाजूने आहोत? जोरात. आम्ही संविधानाच्या बाजूनी लढणारी लोक आहोत. आणि संविधान जेव्हा दिल्लीच्या मध्यभागी जाळलं तेव्हा मूग गिळून बसलेल्या या सगळ्यांना विचारायला पाहिजे की तेव्हा तुमचे हात आणि तेव्हा तुमचे कान कुठे गेले होते, तेव्हा तुमच्याकडून जे कान शब्द कसा निघाला नाही. आम्ही नाही विसरलेलो, आम्ही अखलाकला नाही विसरलेलो, आम्ही बिल्किस बानूला नाही विसरलेलो, आम्ही उन्नावची घटना नाही विसरलेलो, आम्ही बदाऊची घटना नाही विसरलेलो. या सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात राहणार आहेत. एक महिला म्हणून काम करत असताना काय काय दोष होता त्या कुस्तीगीर महिलांचा? देशासाठी इतकं सगळं त्यांनी केलं, सुवर्ण पदक जिंकून आली आणि त्यांच्यावरती अत्याचार करणाऱ्या माणसाला या सगळ्या बीजेपी आणि यांच्या यंत्रणांनी अभय दिलं. हे कुठल्या प्रकारचा न्याय आहे? त्या माता भगिनी जेव्हा त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत होत्या, त्यांचे अश्रू आठवत असतील सगळ्यांना, त्यांचे अश्रू आपण डोळ्यात आणि आपल्या मनात ठेवले पाहिजेत आणि त्याच अश्रूंची लक्षात ठेवून पुढचे जे सगळे सहा दिवस आहेत ते आपल्याला काम करायचं आहे. आमच्या तरुणांच्या विषयी काय म्हटले? दोन कोटी नोकऱ्या देणार मोदीजी म्हटले होते ना, आल्या का दोन कोटी नोकऱ्या आपल्याकडे? आलं तर काय आलं? अग्निवीर. चार वर्ष काम करा आणि परत घरी जा, आणि घरी जाऊन काय करा मग?
अशा प्रकारची सगळी लूटमारीची कामं जी आज आर एस एस बीजेपी प्रणित हे सगळे लोक करत आहे ते हाणून पाडायचं असेल तर एकमेव पर्याय कोण आहे? वंचित बहुजन आघाडी. आणि त्यांच्या सोबत राहण्याचा निर्णय जो आज ही तमाम जनता घेत आहे त्याचा मला मनापासून आदर आणि अभिमान वाटतो. शेतकऱ्यांचा प्रश्न आला की समोरचे आणखीन जास्त जागे होतात. आपण सगळ्यांनी बघितलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जेव्हा सिंगूर बॉर्डरवरती आपले सगळे शेतकरी जीव देत होते, मरत होते, तेव्हा हे सगळे लोक, भाजपचे सगळे लोक शांत बसले होते. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांच्यापैकी कोणीच बोललं नाही. पण तरी देखील आपल्याला असं वाटतं की मोदीजी हे फार मोठं काम करतील, तसं काही होत नाहीये. देशामध्ये सध्या काय सुरू आहे हे आपण डोळसपणाने बघितलं पाहिजे. चाळीस लाख कोटी रुपये आमचे चार पाच इंडस्ट्रीवाल्यांचे तुम्ही माफ करू शकता, पण शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ करू शकत नाही. ही लाज तुम्हा बीजेपी वाल्यांना वाटली पाहिजे. आणि हे मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत पोहोचण्याची गरज आहे की बाबांनो तुमची काय हानी झाली. आणि त्याच्या विरोधात काय म्हणतात, आम्ही दर महिन्याला काय देतो, चार हजार रुपये, सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देतो, हे फार मोठं काम करतो. भीक देत नाहीये तुम्ही, तो शेतकरी पिकवतो म्हणून तुमच्या ताटात अन्न येतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे या बीजेपी वाल्यांना खडसावून सांगायची गरज आहे. वेळ कमी आहे त्यामुळे काही गोष्टी आता पटकन सांगून मी मोकळी होते, कारण आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं ऐकायचं आहे. दोन उमेदवार आमच्या समोर आहेत, दोघेही आदरणीय आहेत, माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने अतिशय मोठे आहेत, त्यांच्याबद्दल वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचा मला अधिकार नाही. पण एक उमेदवार आदरणीय लोखंडे साहेब ज्यांच्यावरती गद्दारीचा ठपका पडला, आणि दुसरे उमेदवार आदरणीय खासदार वाकचौरे साहेब जे ओरिजिनल गद्दार आहेत, सर्वप्रथम गद्दारी पहिल्यांदा केलेले गद्दार आहेत. या दोन्ही उमेदवारांना आपण ठणकावून सांगितलं पाहिजे की आमच्या प्रश्नांवरती तुम्ही कधी बोलणार आहात, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या प्रश्नांवरती तुम्ही कधी बोलणार आहात, हे त्या दोघांनाही विचारलं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने तुमची ही बहीण आज ओपन चॅलेंज करते त्यांना. काय करते? ओपन चॅलेंज करते. एका विचारपीठावर या, एका विचारपीठावर या, समोरासमोर बसूया आणि मग चर्चा होऊ दे की शिर्डी लोकसभेसाठी तुम्ही काय केलं आणि पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये मी काय करू शकते. हे ओपन चॅलेंज आज खासदार सदाशिव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या दोघांना मी आदरपूर्ण ओपन चॅलेंज करत आहे. एवढंच सांगीन जाता जाता, माझी निशाणी काय आहे?
कितव्या नंबरला आहे? येत्या तेरा तारखेला आपण सगळ्यांनी बहुमताने त्या प्रेशर कुकरच्या चार नंबरच्या बटनला दाबायचं आहे आणि तुमच्या या बहिणीच्या रूपामध्ये तुम्ही सगळे खासदार म्हणून त्या लोकसभेत जाणार आहोत. हा एक निर्धार आज आपण या संविधान निर्धार सभेच्या वतीने करूया. तुम्ही सगळे इथे जमलात, विशेषतः मीडियाचे सगळे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीम, जय भीम.